या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही.
खासदारकीची हायट्रिक पूर्ण करण्यासाठी सज्ज झालेले मावळ लोकसभेचे विद्यमान खासदार आणि आता महायुतीचे उमेदवार shrirang barne आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. महायुतीकडनं विद्यमान खासदार shrirang barne तर महाविकास आघाडीकडून sanjog waghere यांच्यात खरं तर मुख्य सामना होणार आहे. शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर सगळीकडे आपण बघितलंय तर राज्यामध्ये वातावरण बदललेलं आहे आणि यानंतर खरं तर होणारी ही पहिली मोठी निवडणूक आहे. त्यामुळे अर्थातच या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तर मावळ लोकसभा मतदारसंघाचं गणित मोठं इंटरेस्टिंग आहे, कारण हा मतदारसंघ पुणे आणि रायगड अशा जिल्ह्यांमध्ये विभागला गेला आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, मावळ आणि रायगड जिल्ह्यातील पनवेल, उरण आणि कर्जत या मतदारसंघाचा मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. त्यामुळे सध्या या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पक्षफुटीनंतरचं वातावरण जे पाहायला मिळालंय त्याचा परिणाम या लोकसभा मतदारसंघाच्या निकालावर अर्थातच दिसून येतील. महायुतीचे उमेदवार shrirang barne हे आज मोठं शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अर्ज भरतायत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार sanjog waghere हे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
maval lok sabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील PMRD कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो, त्या ठिकाणी येतात. आकुर्डीच्या खंडोबा माळा मंदिराजवळील खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमवेत आम्ही अर्ज भरण्यासाठी जातो आहे.
आप्पा, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी.
चे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेपुढे घेऊन जात आहे. आपण पाहिलं असेल, राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात, मला पूर्णपणे खात्री आहे. एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो.
बाळासाहेबांचे विचार सांगतात, मात्र यांना भाजपनं दारामध्ये उभं केलंय. हक्काच्या जागा भेटत नाहीत, हक्काच्या जागेसाठी भांडावं लागतंय, अजूनही उमेदवार जाहीर होत नाहीत.
मी तुम्हाला सांगतो, शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही. माननीय पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळं टीकात्मक ते बोलतात.
shrirang बारणेंच्या उमेदवारीवरनं मावळमध्ये खरं तर बरंच राजकारण पाहायला मिळालं. स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बारणेंच्या उमेदवारीलाच विरोध केला होता. बारणेंचा प्रचार करणार नाही अशी भूमिकाही महायुतीतल्या घटक पक्षांनी घेतली होती. तर दुसरीकडे sanjog waghere आणि shrirang barne यांच्यातही आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. एकूणच बारणे आणि वाघेरे यांच्यात काटेकी टक्कर होणार हे निश्चित असलं तरीही त्यात आता वंचितची भर पडली आहे. मावळ लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडनं माधवी जोशी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. माधवी जोशींच्या निमित्तानं मावळमध्ये तिसरा पर्याय पुढे आलाय. खरं तर या दोघांसाठीही वंचितचा उमेदवार म्हणजे धोक्याची घंटा समजली जाते. याचं कारण म्हणजे मागच्या लोकसभेला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जवळपास 75,000हूनही अधिक मतं मिळाली होती. रायगड जिल्ह्यातील राजाराम पाटील हे गेल्यावेळी वंचितचे उमेदवार होते आणि त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची म्हणजे साधारण 75,904 इतकी मतं मिळवली होती. त्यामुळे यंदा देखील वंचितची मतं ही निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे वंचितचा उमेदवार रिंगणात आल्यानं त्याचा फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसतो की महायुतीच्या उमेदवाराला बसतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पिंपरी चिंचवडहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.